30 जुलैच्या मध्यरात्री कोसळलेल्या मुसळधार पावसानं केरळच्या वायनाडमधलं जनजीवन विस्कळीत झालंय. भूस्खलन आणि दरड कोसळून 4 गावं पृथ्वीच्या पोटात गेली आहेत. सगळीकडे मृतदेहांचा खच पडलाय. आतापर्यंत 308 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. 81 जणांवर वायनाडमधल्या वेगवेगळ्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अजूनही जवळपास 200 जण बेपत्ता आहेत. मागच्या 5 दिवसांपासून वायनाडमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. सातत्यानं कोसळणाऱ्या पावसामुळं रेस्क्यू ऑपरेशनमध्ये अनेक अडथळे आलेत. हे भूस्खलन मड प्रकारचं असल्यानं सगळीकडे चिखल साचलाय. मातीखाली अडकलेल्या लोकांना वाचवण्यासाठी बऱ्याच अडचणी येत आहेत. 5 दिवसांनंतर घटनास्थळावरचं Rescue Operation थांबवण्यात आलंय. पण मातीखाली दबलेल्या मृतदेहांना शोधण्याचं आणि त्यांना बाहेर काढण्याचं काम अजूनही सुरूच आहे. श्वान पथकाच्या मदतीनं मृतदेहांचा शोध घेतला जातोय. निसर्गाच्या कोपातून बचावलेल्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवलं जातंय. त्यांच्या राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था केली जाते. अजूनही काही जण कुटुंबातील लोकांचा शोध घेत आहेत, पण त्यांना आपले नातेवाईक सापडत नाहीयेत. अशातच शुक्रवारी म्हणजे लँडस्लाईडच्या चौथ्या दिवशी वन विभागाच्या 4 जवानांनी एक साहसी Rescue Operation केलंय. या टीमनं कलपेट्टा डोंगरावर एका गुहेत अडकलेल्या कुटुंबियांची सुटका केली आहे. हे कुटुंब मागच्या 5 दिवसांपासून गुहेत अडकलं होतं. यात 4 लहान लेकरांचा समावेश होता, ज्यांचं वय 1 ते 4 वर्ष इतकं आहे. त्यांच्या अंगावर एकही कपडा नव्हता. आकाशातून कोसळणारा मुसळधार पाऊस, लहानग्यांच्या पोटात नसलेला अन्नाचा कण यामुळं सगळं कुटुंब भुकेनं व्याकुळ झालं होतं. 5 दिवसांपासून गुहेत अडकलेल्या कुटुंबाची कलपेट्टा वनविभागाच्या टीमनं सुटका केली आहे. मुसळधार पाऊस कोसळत असताना त्यांनी 7 किलोमीटरचं ट्रेक करत कुटुंबियांचा जीव वाचवलाय. जवळपास 8 तास हे Rescue Operation चाललं. आता गुहेत अडकलेल्या या कुटुंबाला कसं वाचवण्यात आलं, टीममध्ये कोण कोण होतं, डोंगरावरील गुहेत कुटुंब अडकल्याची माहिती त्यांना कशी मिळाली, एकूणच हे 8 तासांचं Rescue Operation कसं चाललं याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. 30 जुलैच्या पावसानं वायनाडमधल्या 4 गावांची दाणादाण उडवली. मुंडक्कई, चुरलमाला, अट्टामाल्ला आणि नुलपुझा या 4 गावांवर दुःखाचा डोंगर कोसळला. भूस्खलनामुळे चारही गावातील अनेक कुटुंब जमिनीखाली गाडली गेली. यानंतर अवघ्या काही तासांतच Indian Army, NDRF, DSG, coast guard, navy यांसह स्थानिक आपत्ती विभागाची पथकं बचाव कार्यासाठी उतरली. वेगवेगळ्या विभागाची जवळपास 40 पथकं मदत कार्यात उतरवण्यात आली होती. एकीकडं हे बचाव कार्य सुरू असताना त्याच दिवशी एक महिला आपल्या 4 वर्षांच्या मुलासह शोध मोहिमेच्या ठिकाणी घुटमळत होती. दोघांच्या पायात चपला नव्हत्या. त्यांच्याकडे पाहून दोघंही अन्नाच्या शोधात भटकत असावेत असं दिसत होतं.
त्यांचा जंगलात घुसण्याचा प्रयत्न असावा असंही त्यांच्या हालचालींवरून वाटत होतं. पण मुसळधार पाऊस आणि लँडस्लाईडमुळं त्यांना जंगलात घुसता येत नव्हतं. या दोघांना पाहून कलपेट्टा रेंजचे फॉरेस्ट ऑफिसर हशीस यांनी त्यांना हटकलं, त्यांची विचारपूस केली. पण त्यावेळी त्या महिलेनं काहीच सांगितलं नाही. आपण सहजच जंगलात फिरायला आलोय असं त्यांनी सांगितलं. पण गुरुवारी म्हणजे लँडस्लाईडच्या तिसऱ्या दिवशी हीच महिला पुन्हा जंगल परिसरात आढळून आली. तिची घनदाट जंगलात घुसण्याची धडपड सुरू होती. घटनेच्या दिवशी दिसलेली महिला पुन्हा त्याच अवस्थेत तिसऱ्या दिवशी दिसल्यानं हशीस यांना शंका आली. त्यांनी पुन्हा त्या महिलेची विचारपूस केली. तेव्हा घाबरलेल्या महिलेनं आपलं नाव शांता असल्याचं सांगितलं. तसंच आपण चुरलमाला इथल्या एराट्टुकुंडू वस्तीत राहायला असल्याचंही तिनं सांगितलं. पण हशीस यांनी जेव्हा तिला जंगलात घुसण्याचं कारण विचारलं तेव्हा तिनं जे सांगितलं ते धक्का देणार होतं. कलपेट्टा डोंगराच्या गुहेत माझी 3 लेकरं आणि पती अडकलाय. 5 दिवसांपासून मुसळधार पावसात ते अडकून पडलेत. त्यांच्याकडं अन्नाचा कणही नाहीये अशी माहिती तिनं दिली. शांतानं दिलेली माहिती ऐकून हशीस यांनाही धक्का बसला. एकीकडं लँडस्लाईड आणि मुसळधार पावसामुळं 300हून अधिक माणसं मृत्युमुखी पडली असताना 5 दिवसांपासून गुहेत अडकलेलं कुटुंब जिवंत आहे की त्यांच्यासोबतही काहीतरी अनर्थ घडला याची कसलीही कल्पना नसताना हशीस यांच्या टीमनं त्यांना वाचवायचं ठरवलं. पण या गुहेपर्यंत पोहोचणं सोपं नव्हतं. त्यासाठी 7 किलोमीटरची पायपीट करावी लागणार होती. जंगलात जाण्यासाठी कसल्याही वाहनाचा वापर करता येणार नव्हता. मुसळधार पावसात उभा डोंगर चढणं कठीण होतं. तरी हशीस यांच्या टीमनं या कुटुंबाला वाचवण्याचा निर्णय घेतला. कलपेट्टा रेंजचे फॉरेस्ट ऑफिसर हशीस केलोथ यांच्या नेतृत्वात 4 जणांची टीम तयार करण्यात आली. यामध्ये केलोथ यांच्यासह Mundakkayam section forest officer BS Jayachandran, beat forest officer K Anil Kumar आणि कलपेट्टा रॅपिड रिस्पॉन्स टीमचे सदस्य अनुप थॉमस यांचा समावेश होता. ही टीम चौघांना वाचवण्यासाठी अट्टामल्ला जंगलातल्या एराट्टुकुंडे इथे जायला निघाली. त्यांनी एक मोठा रोप आणि काही खाण्यापिण्याचं साहित्य सोबत घेतलं. ज्या डोंगरावर गुहेत शांताची मुलं आणि नवरा अडकले होते तो डोंगर खूपच उंच होता. चढण खूपच तीव्र असल्यामुळं पुढची वाटही नीट दिसत नव्हती. यामुळं Rescue Operation करणं मोठं आव्हानाचं होतं. त्यातही दाट धुकं, निसरडे दगड आणि माती आणि सातत्यानं कोसळणारा मुसळधार पाऊस यामुळं त्यांची वाट अजूनच बिकट होणार होती. तोल जाऊन कोणी दरीत कोसळलं असतं तर त्याचा मृतदेह सुद्धा सापडला नसता. इतकी शेजारची दरी खोल होती आणि अशा परिस्थितीतून अधिकाऱ्यांना 3 लहानग्यांना सुखरूप बाहेर काढायचं होतं. डोंगराच्या पायथ्याशी आल्यानंतर त्यांनी आपल्याकडचा रोप एका झाडाला घट्ट बांधला आणि त्या रोपच्या आधारे ते हळूहळू वर चढायला लागले.
किमान 7.5 किलोमीटर अंतर चढून वन विभागाच्या अधिकाऱ्यांना गुहेपर्यंत पोहोचायचं होतं. पावसाचा जोर वाढत होता, त्यामुळं पाय घसरण्याची भीती सुद्धा जास्त होती. डोंगरावरची माती आणि दगड निसटत होते. 7.5 किलोमीटरचं अंतर कापत असताना मध्ये विश्रांती घेण्यासाठी सुद्धा साधी जागा नव्हती. दुसरीकडं शांताच्या मनात आपल्या नवऱ्याचं आणि लेकरांचं काय झालं असेल ह्याची चिंता होती. 5 दिवस मुसळधार पावसात आणि सोसाट्याच्या वाऱ्यात तिची लेकरं अडकली होती. त्यामुळं तिच्या डोळ्यात आपल्या लेकरांसाठी असलेली काळजी स्पष्ट दिसत होती. पाऊस, दाट धुकं, कोसळणारे दगड आणि बोचरा वारा याचा सामना करत वन विभागाचे अधिकारी तब्बल 4 तासांनी डोंगर चढून त्या गुहेजवळ पोहोचले. थोडीशी ऊब घेण्यासाठी गुहेत शांताच्या नवऱ्यानं सरपण जाळलं होतं. जेव्हा अधिकारी त्या गुहेत डोकावले तेव्हा त्यांचंही काळीज हेलावलं. शांताचा नवरा एका कोपऱ्यात बसलेला होता, तर दुसरीकडं शांताची 1, 2 आणि 3 वर्षांची 3 मुलं फळं खात होती. त्या चिमुकल्यांच्या अंगावर एक फाटका कपडाही नव्हता. मुसळधार पावसात त्यांनी असेच 5 दिवस काढले होते. हे दृश्य पाहून वनविभागाच्या अधिकाऱ्यांच्याही डोळ्यात पाणी आलं. त्यांनी शांताच्या मुलांना आणि नवऱ्याला पाणी दिलं, त्यांना खायलाही दिलं. त्या मुलांना जवळ घेतलं. भेदरलेल्या नजरेनं ती अधिकाऱ्यांकडे बघत होती. शांताचा नवरा मात्र घाबरला होता. बाहेरच्या जगाशी कोणताही संबंध नसल्यामुळं हे लोक नक्की कोण आहेत, ते आपल्या मुलांना काही करतील का अशी भीती त्याला वाटत होती. त्यामुळं त्यांना गुहेतून बाहेर काढून सुरक्षित जागी नेणं हे अधिकाऱ्यांसाठी खूप मोठं आव्हान होतं. अधिकाऱ्यांनी त्याची समजूत काढली. आम्ही तुम्हाला वाचवायला आल्याचं त्यांना सांगितलं आणि शांताचा नवरा त्यांच्यासोबत येण्यासाठी तयार झाला. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तिथं असलेली एक चादर फाडून त्याचे 3 तुकडे केले आणि ते तिन्ही मुलांच्या भोवती गुंडाळले आणि त्यांना आपल्या शरीराच्या पुढे घट्ट बांधून घेतलं. त्यांना सुखरूप बाहेर काढणं ही मोठी रिस्क होती, कारण तोल गेला असता तर अधिकाऱ्यांसोबत त्या लेकरांचा जीव जाण्याचीही भीती होती. डोंगर उतरताना एके ठिकाणी रोप तुटतोय असं वाटल्यानंतर अधिकारी लेकरांना घेऊन एका झाडाला लटकून राहिले आणि रोप दुसऱ्या बाजूला वळवला. अखेर 8 तासांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना या लेकरांना सोडवण्यात यश आलं. आपल्या लेकरांना बघितल्यानंतर शांताच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते. पुढचे काही क्षण ती आपल्या लेकरांना घट्ट मिठी मारून बिलगून बसली, त्यांचे पापे घेत राहिली आणि तब्बल 5 दिवसांनी आपल्या आईला बघून त्या चिमुरड्यांच्या चेहऱ्यावरचं स्मितहास्य त्यांच्या नजरेतलं भय पुसून टाकत होतं. निसर्गाशी झुंज देत वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी एका आईची त्यांच्या लेकरांची भेट घडवून आणली.